हॅलो फ्रेंड, तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण बनवणार आहोत फिक्कं कालवण, म्हणजेच बोइटांची उकड. तर मी साफ करून बोईटं घेतलेले आहेत, अंडेवाले आहेत, पाहू शकता. स्वच्छ धुवून वगैरे घेतलेले आहेत. दहा बारा पाकळ्या लसूण आणि थोडी कोथिंबीर ठेचून घेतली आहे. हळद घेतली आहे एक चम्मच, तेल घेतलं आहे, कोथिंबीर, एक वाटी टॅमॅटो घेतला आहे बारीक चिरून. आणि या आपण कालवणात चिंच नाही टाकणार, तर आंब्याच्या फोडी टाकणार आहोत कैरीच्या, पाहू शकता. आणि मीठ घेतलं आहे. ही मसाले न वापरताच आपण बनवणार आहोत कालवण, फिकं कालवण. तर मी एका टोपामध्ये तेल घेतलं आहे दोन चम्मच मोठे, कोथिंबीर आणि लसूण घेतलेले ठेचून ते आपण त्याच्यामध्ये टाकून घेऊ. तुम्हाला पाहिजे असेल तर हिरवी मिरची पण घेऊ शकता. आज आपण काही मसाले न वापरता कालवण बनवणार आहोत. आता आपण टॅमॅटो घेऊ, तो टाकून चांगला परतून घ्यायचा आहे. तुम्हाला ही रेसिपी बनवायची असेल तर अशा प्रकारे बनवून पहा, खूपच छान लागते. लहान मुलांपासून ते मोठ्या माणसांपर्यंत खाऊ शकतात. एकदम फिक्कं कालवण आहे ते. आता आपण गॅस थोडी फास्ट केलेली आहे. तुम्हाला माझी आजची रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, नक्की शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहू शकता आता थोडा शिजत आलेला आहे आपला टॅमॅटो. आता आपण त्याच्यामध्ये हळदी पावडर घेतलेली होती ते टाकून घेऊ. चवीप्रमाणे मीठ घेतलेलं होतं ते टाकून घेऊ. चांगलं परतून आता आपण थोडंसं पाणी घालू. पाणी पाहिजे तेवढं घेऊ शकता, पण याचा रस्सा थोडासा चांगला लागतो. आता उकळी आलेली आहे, पाहू शकता. आता आपण आंब्याच्या फोडी घेतल्या होत्या त्याच्यामध्ये टाकून घेऊ. अशा प्रकारे थोडा टाईम कालवण उकळीवर शिजवून घ्यायचं आहे. आंब्याच्या फोडीही शिजतील. आता आपण बोईटं साफ केलेले आहेत ती त्याच्यामध्ये टाकून घेऊ आणि चांगले तीन चार मिनटं शिजवून घ्यायचं आहे. हे कालवण झटपट तयार होतं. अशा प्रकारे तुम्हाला बोइटांची उकड बनवायची असेल तर नक्की ट्राय करून पहा, तुम्हाला आवडेल. तर आता पाहू शकता उकळी आलेली आहे.
पाहू शकता मच्छी शिजलेली आहे, आंबा पण शिजलेला आहे. तर तयार आहे आपलं फिकं कालवण म्हणजेच बोईटांची उकड. तुम्ही चपातीसोबत खाऊ शकता, भाकरीसोबत खाऊ शकता, भातासोबत खाऊ शकता. खरंच खूप छान खरंच खूप छान लागते. नक्की बनवून पहा. पुन्हा एका नवीन रेसिपीमध्ये भेटू. बाय.